नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आणि मी खूप दिवसातून व्हिडिओ टाकते. तर आज मी आले बहिणीकडे, बहिणीच्या घरी आणि चाललेलं आहे स्वयंपाक बनवायचं. तर काय स्वयंपाक आहे बघते आता, तुम्हाला दाखवते मी. मी आणलेलं आहे चिकन आणि चिकनचं आपल्याला मस्तपैकी भाजी बनवायची आहे आणि स्वच्छ धुवून घेतलंय आणि मसाला लावून घेतलेला आहे आपण. आणि इकडं कांदा चिरून घेतलेला आहे आणि मस्तपैकी रेसिपी पण दाखवते तुम्हाला आज. तर खूप दिवसातून व्हिडिओ टाकलाय आणि बघा व्हिडिओ आणि कसे वाटते नक्की सांगा. आणि प्रत्येक म्हणजे व्हिडिओमध्ये सांगत असते मी की व्हिडिओ रोज टाकणार टाकणार, पण काही वेळ भेटत नाही कामामुळे. पण आता ठरवलं की आता रोज तरी एक व्हिडिओ टाकत जाईल. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडतात का नक्की सांगा. तर आपले चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आणि तुमचा सपोर्ट राहू द्या असाच, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्यवस्थित काही दिसत नाही इथून आणि एवढा पाऊस आहे इकडं खूप, तर थोडा कमी झाला आहे पाऊस जरा. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते मी आता बाहेर जाऊन तिथून खिडकीतून बघते तर आता थोडंसं ऊन पडलेलं आहे आणि पाऊस थोडा कमी झाला आहे, तर जरा बरं वाटतंय. 2-3 दिवसापासून खूप सारखा पाऊस चालू आहे. आणि तुम्हाला आता रेसिपी पण दाखवते आता मस्तपैकी. आणि नक्कीच सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत जा. आणि आता रोज एक व्हिडिओ टाकणार मी नक्की आता नेहमीसारखे. तरी 2-3 महिन्यापासून माझे व्हिडिओ काही आता येत नाहीत, कमी झाले, तर ते टाईमच भेटत नाही कामातून, त्याच्यामुळं. पण आता टाकत जाईल. तर चला मग आता ठेवते आणि स्वयंपाक करायचा आहे, तर रेसिपी तुम्हाला दाखवते. खोबरं बारीक करायचंय, इकडे नारळ फोडून घेतलेलं आहे, हे काय बारीक करते. कांदा कापलाय, हा कांदा भाजायचा इकडं, हा याला टाकायचा आहे, है ना, काय ग फोडणीला टाकायचा आहे.
फोडलेला.
आणि हे खोबरं बारीक करून घेते आता मी. आपला आता स्वयंपाक तयार होतोय इकडे. आणि इकडे चिकन टाकलेलं आहे. याच्यावरचं झाकण काढून बघू दे. हे बघा, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला मी. खोबरं आणि कोथिंबीरचा मसाला सगळा.
झाकण देव ना त्याच्यावर, वासाला दे ना.
आणि हे बघा मस्तपैकी मसाला वाटायचा आहे आता. जेवण तयार झालेलं आहे. अरे चुप राय ना, अरे गप बस, गप गप.
आणि बघा, चिकनचं भाजी तयार झालेली आहे आणि इकडे राईस तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते आहे इकडे आणि इकडे चिकनची भाजी तर एकदम छान अशी झालेली आहे. आता जेवण करायचंय आणि मस्त तरी आलेली आहे. तर आता जेवण करायला बसायचंय. मला माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रोज आता एक व्हिडिओ मी टाकत जाईल, तर व्हिडिओ नक्की बघा. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.